you're नमस्कार मी अतुल जैन आपला अतुल आपल्याला आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आज आपण अंधेरी विभागामध्ये या ठिकाणी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून लोकांना मिळाले पैसे याचा आनंद हो आज चहूकडे व्यक्त होत असताना आज अंधेरी विधानसभेतील सगळ्यात प्रिय असे लोकप्रिय नेते मुरजीबाई पटेल यांच्या वतीनं लाडकी बहीण योजनेच्या ज्या मिळालेल्या पैशाबाबत जो उत्साह आणि जल्लोष आहे या ठिकाणी साजरा होणार आहेत या ठिकाणी अंधेरीच्या महाकाली या विभागामध्ये पी, -पी एम जी ग्राउंडवरती एक मोठा जल्लोषाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी येत आहेत आणि असंख्य लोक या कार्यक्रमात उपस्थित असणार आहेत ज्यामध्ये रक्षाबंधनच्या माध्यमातून मुरजी साहेब यांनी प्रत्येक महिलेला एक पैठणी सुद्धा देण्याचा ठरवलेलं आहे आणि ते अत्यंत उत्साह आणि जल्लोष आजच्या कार्यक्रमामध्ये आहे म्हणजे पहिल्यांदाच असं काहीतरी घडलं आहे की सरकारने काहीतरी जनतेला दिलं आहे महिलेना पहिल्यांदाच काहीतरी एक भेटवस्तू दिली आहे तशाच पद्धतीने पंधराशे रुपये महिना अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलेला पंधराशे रुपये खात्यात आलेले आहे ते सुद्धा एक नाही तर दोन महिन्याचे तीन हजार रुपये महिला विभागातल्या खूप खुश आहेत आनंदी आहेत जल्लोष करता आहेत आणि ह्याचाच कार्यक्रम म्हणून अंधेरीतील विधानसभेमध्ये मुरजीबाई पटेल यांनी विशेष पद्धतीने या ठिकाणी जल्लोषाचं कारण घेतलेला आहे त्यांना शुभेच्छा देण्याचं कारण घेतलेलं आहे आणि रक्षाबंधन निमित्त या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी येत आहेत आणि सगळ्यांना शुभेच्छा रक्षाबंधनच्या देणार आहेत मुरजीबाई पटेल यांच्या माहिती अंतर उभी जनता ही खूप मोठ्या प्रमाणात आहे येणारी विधानसभा ही कशा पद्धतीने घडवली जाणार याचा आपण थोडं वेगळं सांगायची गरज नाही Papa T relствен, Txwaka barok-nyakun. Ntya Bere Davis <laughs> Mayawel variables Ha Trustee Tol節目 zantifpaso ân I'm gonna

Mata-se! mata भारतीय राष्ट्रपति शंक पार भारतरत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकर अर्पित करते आज यह सावित्रीत यहां में उपस्थित है जानी खुरा अर्थान मुहूर्त लड़ रही क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले नमन करते आज मथित अपने मुंबई के अध्यक्ष आशुष शेलारजी मंगल प्रभात ले प्रवीण दरकरजी धनुषाता चौधरी विद्या ठाकुर भारतीदे येकर विजया कराग अवर्मजी अमित साठमजी प्रसाद नागजी रामिदास पोळणकरजी अतुल धाकळकरजी राजन सिंगजी चित्रातल वाघ शीतल तल गंभीर शलाखातल चावळी संजय भक्ताजय आणि या कार्यक्रमाकरता विशेष नेहमीच देणारे मूर्गिदेव म्हणजे या ठिकाणी आणि उपस्थित अगदी थोड्या संघटनेत उपस्थित असलेले माजी बंधू आणि संपूर्ण महाराष्ट्रातून लिंक ऐसा य सभागृहा जुड़ा मजी बाइट जुड़ी ती सो मजा सग्या विधिनी सग्या लड़किया बहिणी ने मी तुमसे मनापासन आभार मानते जे प्रेम रक्षाबंधना निमित्ता तुम्हें दिला या प्रेमाचा मला कधी उत्तरही व्हायचंच नाहीये जन्मभर याच प्रेमात मला ठेवा एवढी विनंती तुम्हाला मी करतो आज खरं म्हणजे जेवढ्या आमच्या बहिणी मध्ये आहेत मी आलो तेव्हा तेवढ्याच बहिणी बाहेर उभ्या होत्या मुरजी भाई थोडा अंदाज चुकला जागा कमी नडली त्या माझ्या बहिणीने म्हणत होत्या आम्हाला आत यायचंय तर पोलिसांना मी विचारलं तर ते म्हणाले साहेब बाहेरची संख्या इतकी मोठी आहे त्यांना जर आतमध्ये घेतलं तर कॅम्पूड सारखी या ठिकाणी अवस्था होईल त्यामुळे त्या बहिणींना सांगतो तुम्हाला या हॉल मध्ये जागा मिळाली नाही तरी आमच्या हृदयात तुमची जागा आहे एवढं लक्षात ठेवा तो तो हजारे हजारे ते आपल्या काही बहिणी निराश करत गेल्या त्यांच्याकरता वेगळा कार्यक्रम निश्चित करत होईल तर मला अतिशय आनंद आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात हजारो हजारो भगिनी सोबत आज जुडल्या आणि त्यांनी त्यांच्या प्रेमाचा वर्षाव केला खरं म्हणजे एक गोष्ट सांगतो मला कोणी देवेंद्रजी म्हणतो

विकसित भारत घडवायचा असेल तर आमच्या मातृशक्तीला आमच्या बहिणींना देशाच्या मुख्य मुख्यधारेमध्ये आणल्याशिवाय भारत विकसित होऊ शकत नाही जोपर्यंत महिलांना अधिकार मिळणार नाही जोपर्यंत महिला आर्थिक दृष्ट्या सक्षम होणार नाही जोपर्यंत त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही जोपर्यंत त्या आपल्या पायावर उभ्या राहणार नाही विकसित भारताचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही आणि म्हणून मोदीजींनी विकसित भारताकरता विकसित भारताकरता विकसित ना। महिला अशा प्रकारचं महिला केंद्रित धोरण सुरू केलं आमच्या आशिष शेलारांनी बघाशी काय काय योजना झाल्याच्या सगळ्या योजना आपल्याला सांगितल्या हलू हलू महिला जीवना में परिवर्तन होता है सर आगे, आगे आगे होता है क्या वाला निर्णय है दोन दो हजार सत्ता नव विधानसभा लोकसभा आता महिला प्रतिनिधि क्या निवर जा

लोक मनाले एस टी अड़चणीत है अजु तुम्हें पन्नास टे तिकट बनता कि एस टी बंद हो तो तो ताकत का तो। महती तो ना तो प्रवास करना सुरू के अर्ध तिकीट देस टी फायदा मध्य इतक मोटा प्रमाण महिला पा प्रवास करू लग्या आज अपन लड़किया बहिने की योजना आ लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आपण देतोय या राज्यामध्ये काही नेत्यांना असं वाटत की लाडकी बहीर योजना कशा करता आली या योजनेला ते त्या ठिकाणी रोज सुधाशाप देतात या योजनेचा विरुद्ध हे नेते कोर्टामध्येही गेले कोर्टाने फकारल्यानंतर

एकतीस मार्च पर्यंतचे पैसे बजेटमध्ये ठेवले आणि पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने आपलं सरकार या ठिकाणी येणार आणि पुन्हा तुमचे एका वर्षाचे पैसे बजेटमध्ये आम्ही ठेवणार अरे बजेटमध्ये मध्ये नियमाने एकाच वर्षाचे पैसे ठेवता येतात पाच वर्षाचे ठेवता आले असते ना तर आत्ताच पाच वर्षाचे पैसे आम्ही ठेवून दिले असते पण लाडक्या बहिणींनी चिंता करू नका त्या ठिकाणी आपल्याला जोपर्यंत आपलं महायुतीच सरकार आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही आता हे लोक आम्हाला विचारतात पंधराशे रुपयात काय होणार सोन्याचा चमचा तेंडामध्ये घेऊन जे पैदा झाले त्यांना पंधराशे रुपयाची किंमत समजू शकत नाही हॉटेल मध्य गर दौन दो हजार रुपया की तीट देना पंद्रह रुपया की किमत समझू शकृहिरी जी आप शेवटी

अरे तुम्हें कर काल तो कालपर्यत का ही सुन नहीं अरे आता आम्मी देना तर तर नाव फिर दे लोक निकाले ज्याला उत्तर देते आम्या लड़क्या महाविकास आघाड़ी जे पक्ष है ये दीद वाक्य काड़की बहन नहीं है जो दीद वाक्य लड़का मुलगा लड़की मुलगी अगर निकट मंत्री जाला तो मजा मिलगा प्रधानमंत्री जाला तो मजा मिलगा निकट मंत्री जाली तो मजा मिलगी अंचा करे दोनों सोल्डन साल लड़का मिलगा अंडर की मिलगी अंचा करे या जितने उसको कितने महाराष्ट्र अरे महाराखा कोटी

डर सिलेंडर देने की योजना देखी तुम्हारे आणलेली आहे सर्व आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करना च काम अपन ये करेट लड़की सारी योजना योजनेमध्ये योजने जर घर मुर्गी आली मुर्गी जन्माला आया बगर पांच हजार रुपये तेरह वर्ग पांच हजार रुपये सातव्या वर्ग सहा हजार रुपये दावे वर्ग सात हजार रुपये बारावी गत हजार रुपये अठारह वर्षा हो एक लाख रुपये मुलीला मिलती अभी लेख लड़की योजना ज्यादा अपने खर मे आज या निमित्ता मैं संगित पाजे केवल अपने मुलींकर नहीं लाडक्या भावांकरता देखील आपल्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातल्या महायुती सरकारनं लाडक्या भावांकरता देखील योजना आणलेली आहे ज्यामध्ये आता आमच्या भावांना किंवा बहिणींना देखील कोणीही अप्रेंटिस वर ठेवलं तर दहा हजार रुपयापर्यंतचा त्याचा पगार राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे आणि त्यामुळे एक वर्षानंतर त्यांना परमनंट नोकरी मिळेल दुसरीकडे नोकरी करता येईल मला एवढंच सांगायचं आहे राज्यामधलं महायुतीचं सरकार मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील मी असेल अजितदारा असतील आमचं मंत्रिमंडळ असेल सगळे आमदार असतील अहो राष्ट्र तो तुम्हार करता मेहनत करते सक्षमे महाराष्ट्र सक्षम होना पाइजे बेल बेलभन देना लोक नहीं महाराष्ट्र का ही लोग केवल बेलभन देता जी भाषण पहां भाषण मोटी मोटी भाषा शब्द मोटे मोटे

सग्या जिम्मे अपना बोला कंठे ग्रामीण मलेगा जलगाव शहर बुल्ढा खानगर अमरावती यवतनाल वर्धा भंडारा चंद्रपूर नांदेड़ हिंगोली जालना संभाजीनगर लातूर आारासी

आमच्या बहिणींना काही ना काही ओळणीच्या स्वरूपामध्ये टाकावलं आणि बहिणी आता ही ओळाणी दोन महिन्यामध्ये तुमच्यापर्यंत तुमचे भाऊ पेटवण्याशिवाय राहणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देतो

जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपति शिवाजी महाराज की जय